तर बघा ना, तुम्ही यापूर्वी ना वांग्याच्या भरपूर रेसिपी बघितल्या असतील, पण मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, आज आपण जी वांग्याची रेसिपी बघणार आहे एवढी सोपी आणि त्याचबरोबर एवढी चवदार होणारी वांग्याची रेसिपी तुम्ही यापूर्वी कधीही बघितली नसेल. अगदी कमी साहित्यात, अगदी अवेलेबल असलेल्या साहित्यात, कोणत्याही मसाल्याचा तामझाम न करता अगदी साध्या पद्धतीने आज आपण ही वांग्याची भाजी बघितली आहे, गावरान वांग्याचं कालवण बघितलं आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. स्वामी समर्थ सर्वांना. आता बघा, त्यासाठी ना आपण इथे वांगी घेतली आहेत. आता वांगी घेताना हिरवी वांगी घ्यायची अशा पद्धतीची, जेणेकरून ही वांग्यांची साल पातळ असते आणि ही लगेच शिजली जातात. आता साधारण मी इथे पाच वांगी घेतलेली आहेत, पाच ते सहा वांगी घेतलेली आहेत. आता त्या वांग्याला आपल्याला अशा पद्धतीने कापून आतमध्ये एखादी कीड असेल तर चेक करून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने बघा, बाकीची सगळी वांगी मी छान मध्ये कट करून अशा पद्धतीने पाण्यात टाकून द्यायची. पाण्यात घालायची वांगी, जेणेकरून ती आतून काळी पडणार नाहीत. अशा पद्धतीने थोडेसे थोडेसे त्याचे देठ आहेत, देठाचा मागचा भाग कट करून आणि आतमध्ये चेक करून वांगी मी इथे सगळी या पाण्यामध्ये ठेवून दिलेली आहेत. आता त्यानंतर आपल्याला या वांग्यांसाठी कांदा हवा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला हा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. खूप कमी साहित्यात आपण ही वांग्याची एक नंबर चवदार भाजी करतोय. तुम्ही एकदा या पद्धतीने वांग्याची ही अशा पद्धतीने गावरान वांग असेल, गावरान भरलं वांग नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी खाताना असं होतं की पोट भरलंय पण मन भरत नाही, एवढी छान ही vangyachi bhaji तयार होते. आता या पद्धतीने जेवढा शक्य आहे बारीक चिरून, तेवढा शक्य आहे तेवढा तुम्ही हा कांदा बारीक चिरून घ्या, जेणेकरून तो या आपल्या भाजीमध्ये पाण्यात वेगळा दिसत नाही आणि एकजीव होतो भाजीमध्ये. आता बघा, छान कांदा चिरून झाल्यानंतर इथे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर हवी आहे. आता मी इथे आधी कांदा छान बारीक चिरून घेते, अगदी बारीक चिरून घ्यायचा. तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यानेही तुम्ही बारीक चिरून घेतलात तरी काही हरकत नाही, त्याने यापेक्षा जास्त बारीक चिरला जातो. तर चॉपर असेल तर त्याने बारीक चिरून घेतलात तरी चालेल. आणि अशा पद्धतीने कांदा बारीक चिरून झाल्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर घेतली आहे. आता कोथिंबीरीची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्यायची. आपण इतर वेळी भाजीसाठी जेवढी कोथिंबीर वापरतो अगदी त्यापेक्षा थोडीशी साधारणपणे थोडीशी जास्त कोथिंबीर घ्यायची. अशा पद्धतीने बारीक चिरलेली कोथिंबीरही आपण या कांद्याबरोबर छान बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीरही. आता हे सगळे जिन्नस आपण एका ताटामध्ये घेऊ, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये मसाले जे सुके मसाले आहेत ते घालता येतील. आता इथे बघा कांदा आणि कोथिंबीर एका ताटामध्ये घेतलं आहे मी. आता आपल्याला याच्यामध्ये जे सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला ही वांगी छान भरून घ्यायची. आता त्यामध्ये सुके मसाले घालायचेत आपल्याला. त्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ घालून घेते मी आधी आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे काही जिन्नस असतील ते घालायचेत. अगदी साध्या मसाल्यांमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे गावरान भरली वांगी आपण बघणार आहोत. त्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. खरं तर ना वांगी ही अशी भाजी आहे ना की त्याचा भाजीचा कोणताही प्रकार आपण केला तरी तो भन्नाटच होतो आणि अगदी जवळपास सगळ्यांची फेवरेट असतात. तर आज आपण जी पद्धत बघतोय ना ती अगदी साधी सोपी आहे, पण चवीला एक नंबर लागते. आता बघा चवीपुरतं मीठ घालून झाल्यानंतर इथे साधारण दोन ते अडीच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता इथे माझ्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट केलेला होता. नसे तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही शेंगदाणे आधी छान खरपूस भाजून घ्या आणि नंतर त्याचा मिक्सरला बारीक कूट करून साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला कूट घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये या गावरान भरली वांगीमध्ये कांदा लसूण मसाला is must. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे साधारण एक ते दोन चमचे, म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने हे झणझणीत हवं असेल तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली आहे, एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचेत, एकजीव करून घ्यायचेत, जेणेकरून आपल्याला हे वांग्यांमध्ये व्यवस्थित भरता येईल. आता तुम्ही बघू शकता या भरली वांगीमध्ये मी अजिबात कसलंही भाजलेलं वाटण घातलेलं नाही आहे, कसलाही वाटलेला मसाला घातला नाही आहे, अगदी गरम मसालासुद्धा वापरलेला नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी मसाल्यांमध्ये एक नंबर भन्नाट अशी ही गावरान भरली वांगी आपण तयार करणार आहे. आता बघा सगळ्या गोष्टी छान मिक्स केल्या, एकजीव केल्या. आता वांगं आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हे पाण्यातून जे वांगं काढून घेतो ते वांगं आपल्याला छान पाणी काढून पिळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये जेवढा शक्य आहे भरता येईल तेवढा मसाला घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने घालून घ्यायचा आणि छान त्याला दाबून भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वांगं भरून घ्यायचं आहे. आता सेम याच पद्धतीने बाकीचीही वांगी तुम्हाला भरून दाखवते मी. अगदी जेवढा या वांग्यामध्ये पॉसिबल असेल भरणं तेवढा तुम्ही वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्या. छान असा मुठीमध्ये घेऊन त्याला दाबून भरा, जेणेकरून तो अगदी बाहेर पडला उकळीमध्ये तरी छान त्याला ज्या वांग्याला फ्लेवर लागेल या मसाल्यांचा. आणि या पद्धतीने छान सगळी वांगी भरून झाल्यानंतर आपल्याला या वांग्यांना फोडणी द्यायची आहे. फोडणीमध्ये सुद्धा अगदी बेसिक गोष्टी घालणार आहे आपण. इथे बघा सगळी माझी भर वांगी भरून तयार झालेली आहेत. अगदी दाबून मसाला या सगळ्या वांग्यांमध्ये आपण भरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या वांग भरल्या वांग्यांना फोडणी द्यायची. आता मी ही भाजी केली आहे ती साधारण तीन ते चार लोकांसाठी परफेक्ट आहे. तुम्ही त्या अंदाजाने कमी जास्त प्रमाणात जरी ही भरली वांगी केली तरी काही हरकत नाही. आता बघा छान तेल कडकडीत गरम झालं आहे. यामध्ये आता जिरं घालायचं. मोहरी वापरत नाही मी वांग्याच्या या भाजीसाठी. जिऱ्याची फोडणी घालायची, जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जी आपली भरली वांगी आहेत ती घालून घ्यायची आहेत. इथे साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून झाल्यानंतर ही भरून घेतलेली वांगी आहेत ती या मी तेलामध्ये घालून देते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण घालू शकता, त्यानेही अप्रतिम चव येते या भरली वांगीला. आता बघा यानंतर ही वांगी आपल्याला छान परतून घ्यायचे तेलामध्ये. साधारण एक ते दोन मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आता परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हात अगदी हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचा आहे, नाहीतर तो मसाला आहे तो सगळा आधीच सगळा त्या वांग्यांमधून बाहेर निघतो आणि जो वांग्यामध्ये भरून राहिलेला जो शिल्लक राहिलेला मसाला होता तोही आपल्याला या वांग्यांमध्ये छान या पद्धतीने परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला ही वांगी लपथबी हवी असतील तर त्या अंदाजाने तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. फक्त पाणी घालताना आपल्याला काय करायचं आहे तर गरम पाणी घालायचं आहे. या ताटावर पाणी ठेवून अगदी गरम झालेलं पाणी तुम्ही या गा-, वांग्यांमध्ये घातलं तरी, तरी काही हरकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही वांगी आहेत ती अगदी लगेच शिजली जातात, त्यामुळे पाणी घालताना अंदाजाने त्याच अंदाजाने तुम्ही पाणी घाला. आता बघा साधारण दोन ते तीन मिनिट छान वांग्यांना परतून घेतल्यानंतर इथे मी या वांग्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी घालताना शक्यतो गरम पाण्याचा वापर केला तर या वांग्याची चव अजून जास्त इन्हान्स होते, मस्त चव येते. इथे बघा मी साधारणपणे मला थोडीशी खूप जास्त अगदी सुकी नको आहेत ही वांगी, अगदी लपथब असं याची भाजी हवी आहे, त्याच अंदाजाने मी इथे साधारण अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून ही वांगी एक दहा ते बारा मिनिटं छान शिजवून घ्यायचेत. आता मी याच्यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर अगदी एखाद मिनिट गॅस फुल ठेवून उकळी येईपर्यंत गॅस तुम्ही फुल ठेवू शकता, हाय फ्लेमवर ठेवू शकता. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि झाकण ठेवत असताना असं झाकण ठेवायचं की त्यामध्ये आपण पाणी घालू शकतो. आता तुम्ही बघू शकता इथे मी झाकण ठेवलं आहे. आता या झाकणावर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता या झाकणावर पाणी घातल्यामुळे काय होतं, ही वांगी अगदी झटपट तर शिजतातच, पण चवीला एक नंबर हे वांगं तयार होतं. आता साधारण दहा ते बारा मिनिटं मी ही भाजी छान शिजू दिली आणि तुम्ही बघू शकता अगदी बारा मि बारा ते पंधरा मिनिटानंतर आपली ही भरली वांगी, भरली वांग्याचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. इंद्रायणीच्या भाताबरोबर एक नंबर लागतं हे कालवण. तुम्ही नक्की या पद्धतीने ही गावरान भरली वांगी करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा एक नंबर तुमची ही गार गावरान भरली वांगी कशी झाली होती. आता बघा इथे आपलं छान वांगही शिजलेलं आहे. अगदी ही वांगी शिजायला खूप जास्त वेळ लागतच नाही आणि आपण वर पाणी ठेवलं होतं त्यामुळं अगदी मदत होते लवकर शिजण्यासाठी. आता खूप जास्त बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर घालून द्यायची आणि इथे आपलं झटपट तयार केलेलं अगदी भन्नाट चवीचं गावरान भरलं वांगं खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की एकदा मी सांगते म्हणून या पद्धतीने ही भ भरली वांगी करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि तुम्ही नक्की या पद्धतीने ही वांगी नेहमी कराल घरामध्ये. एवढी छान भन्नाट चवीची ही गावरान भरली वांगी तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ह्या रेसिपीज बघत असतो, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडत असतील अशी मला खात्री आहे. चला तर मग जर तुम्हाला ही आपली गावरान भरली वांगी रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Thank you.